रंगपंचमीच्या निमित्ताने मातोश्री वृद्धाश्रमामध्ये जाऊन मातृपितृ प्रतिष्ठानचे अध्यक्ष व नगरसेवक प्रवीण चोरबले यांच्या वतीनं एका अनोख्या पद्धतीने फुलांची रंगपंचमी साजरी करण्यात आली आहे. प्रतिष्ठानच्या वतीने साजऱ्या करण्यात येणाऱ्या या रंगपंचमीचं यंदा सतरावं वर्ष होतं. याप्रसंगी मातृपितृ प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रवीण चोरबले, उद्योगपती अनिलजी भन्साळी, संजयजी चोरडिया, मयूर कोठारी, व्यवस्थापक रमेश देवकुळे, शिवा केंगारे, सौरभ भडकुंबे, हेमंत जगताप, व्यंकटेश भंडारी, सावंत बनसोडे यांच्यासह अनेक मान्यवर व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रवीण चोरबले हे आम्हाला एकोणीस वर्षापासून ओळखतात व आमच्यासोबत रंगपंचमीचा आनंद साजरा करतात. चोरबले यांच्यामुळे उत्सवाचा आनंद साजरा करता येतो. प्रवीण हा आम्हाला महिन्यातून किमान दोन वेळा तरी भेटायला येतो व प्रवीण हा आम्हाला आमच्या मुलाप्रमाणे असल्याच्या भावना यावेळी आजी आजोबांनी व्यक्त केल्या. आनंद साजरा करताना काही आजी आजोबांनी सांगितले की अशी मजा आम्ही लहानपणी असताना केली होती. ते आम्हाला प्रवीण बाळामुळे काही वर्षापासून रंगपंचमीचा आनंद घेता येतो व सर्व झाल्यावर ते आम्हाला अल्पपार त्यांच्याकडून देण्यात येतो. वर्षभरात आम्हाला जे काही वस्तू उपयोगी लागतात ते वस्तू देत आहे. प्रवीणला एक फोन केला की दुसऱ्या दिवशी वृद्धाश्रमामध्ये हजर असतो. आमच्या सुखदुःखात प्रवीणचा खूप मोठा हात आहे, असंही काही आजी आजोबांनी सांगितलंय. रंगाबरोबर फुलांची उधळण करत ही रंगपंचमी साजरी करण्यात आली आहे.
दरवर्षी रंगपंचमीला मातृपितृ प्रतिष्ठानच्या वतीने गेली सतरा वर्षापासून आम्ही या ठिकाणी रंगपंचमी साजरी करतोय आजी आजोबांबरोबर. फुलांची रंगपंचमी ही रंगपंचमी आजी आजोबांबरोबर साजरा करत असताना एक वेगळा आनंद या ठिकाणी मिळतो. ह्याच्यातले बरेचसे आजी आजोबा हे गेले लहानपणी असताना रंग खेळले होते आणि त्यानंतर काही कारणास्तव त्या मातोश्री वृद्धाश्रम मध्ये आता आहेत आणि येत असताना एक जीवनामध्ये त्यांच्या या वयामध्ये एक वेगळे वेगळे कलर रंग भरण्याचं काम आम्ही सगळे कार्यकर्ते या ठिकाणी येत असतो आणि त्याच्यामुळेच मला असं वाटतं की त्यांच्या जीवनातला हा एक दिवसाचा क्षण हा एक वेगळा आनंद देऊन जातो. चार पाच दिवसापासून याच्यातले काही आजी आजोबांचे फोन येत होते की भाऊ तुम्ही रंगपंचमीला येणार आहे का, आणि आजच्या दिवसांनी ते आतुरतेने वाट बघत असतात आणि आल्यानंतर वयाचं भान विसरून आमच्या सगळ्या मुलांबरोबर कार्यकर्त्यांबरोबर बिनधास्त मनसोक्तपणे या ठिकाणी डान्स करताना आपण पाहिलेले आहे. आणि हे सगळे लोक आपलं वय भान सगळं विसरून छानपैकी कलरमध्ये रंगवून फुलांची एक रंगपंचमी करून या ठिकाणी रंगपंचमी साजरी के-, केली जाते. आपण पाहिलं असेल की चौका चौकामध्ये यंग मुलं किंवा मुली कलर खेळताना दिसतात, परंतु मातोश्री वृद्धाश्रममध्ये वयाच्या नव्वद पंच्याण्णव वर्षापर्यंत सगळेजण या ठिकाणी कलर खेळतात आहे. हा एक वेगळा आनंद आम्हाला मिळतो आणि त्याच्यामुळेच मला असं वाटतं की ही उभारी त्यांना आयुष्यामध्ये एक चांगल्या पद्धतीने मिळते आणि एक चांगलं काम हे सगळे करत असताना आम्हाला सुद्धा आनंद वाटतो की आम्हाला आजी आजोबांबरोबर या ठिकाणी रंगपंचमी खेळायला मिळते आणि त्याच्याबरोबर चांगला कार्यक्रम आमचा या ठिकाणी होतो. यांच्या आयुष्यामध्ये अनेक कार्यक्रम होत असतील, परंतु हा कलरफुल कार्यक्रम मला असं वाटतं हा रंगपंचमीचा एक आगळावेगळा कार्यक्रम होतोय. त्यामुळे मला असं वाटतं की हे सगळे लोक आनंदी राहतात आणि याच्यानंतर कलर खेळल्यानंतर यांना आम्ही या ठिकाणी मनसोक्त पद्धतीने नाश्ता म्हणजे त्यांचा आवडता वडापाव, वेगवेगळे खाऊ आम्ही या ठिकाणी त्यांना देत असतो. त्यामुळे त्यांचा आजचा दिवस आनंदाने जातो आणि त्यामुळेच हा हे मातोश्रीचा रंगपंचमीचा कार्यक्रम आम्हाला एक वेगळा वर्षभराचा एक टॉनिक देऊन जातो, त्यामुळे आम्हाला आनंद वाटतो.
जसं इथून मागं चोरबले साहेबांनी सतरा वर्ष केलं, तसंच इथून पुढे त्यांनी करावं, आनंद द्यावा, आनंद घ्यावा आणि नेहमी दरवर्षी
तुम्ही घरी जावा तुमच्या.
रंगपंचमीचा आनंद सगळ्यांनी एकत्र येऊन करावा साजरा आणि आमची मातोश्री अशीच आनंदात राहावं, जगामध्ये पुढे यावं, नाव लौकिक व्हावं.
हा, गेले पंधरा वर्षापासून मी इथं राहत आहे. यामुळे आम्हाला रमेश देवकळे व शैला शेवाळे यांचं बहु बहुतेक सह- आम्हाला सहकार्य मिळतं आणि प्रत्येक कामात ते आम्हाला उत्साही करतात. आणि त्यात आणखी आनंदाचा वाटा म्हणजे प्रवीण चोरबोले ह्यांचा. हे आम्हाला वर्षातनं एकदा दोनदा येऊन अशी भेट देऊन आमचं खूप समाधान करतात.
मी राबिया शेख, अन्नपूर्णा महिला व्यवसाय गटातर्फे आम्ही पण गेले तीन वर्ष या मातोश्रीमध्ये जे प्रवीण सर मातृपितृ प्रतिष्ठानतर्फे कार्यक्रम घेतात रंगपंचमीचा, त्याच्यात आम्ही सुद्धा सामील असतो आणि आम्हाला सुद्धा खूप आनंद मिळतो की ह्या आजी आजोबांच्या याच्यात आपण पण जाणार आहोत, पण त्यांचा जो आनंद काय आहे तो त्यांच्या चेहऱ्यावर पाहिल्यानंतर आम्हाला दुप्पट आनंद होत असतो. आणि हे प्रोत्साहन आम्हाला प्रवीण सरांतर्फे मिळालेलं होतं. आम्ही एकदा असंच भेटीसाठी आलो होतो इथे आणि रंगपंचमी खेळताना आम्ही बघितले हे वेगवेगळ्या फुलांचे रंग जसे ह्या चेहऱ्यावर दिसतात ना, त्यामुळे आम्ही खूप आनंदी होतो, आम्हाला प्रसन्न वाटतं.
हा, मी रमेश देवकळे, मातोश्री वृद्धाश्रम व्यवस्थापक. मातोश्री वृद्धाश्रम स्थापना एकोणीसशे पंच्याऐंशी शहाण्णवला माननीय शशिकांत सुतार साहेब यांनी केली. तेव्हापासून प्रवीण चोरबले साहेब या ठिकाणी आजी आजोबांना वेगवेगळ्या प्रकारचा आनंद देण्यासाठी येत असतात. मातृ प्रतिष्ठान, मातृपितृ प्रतिष्ठान हे एक चांगल्या प्रकारचं त्यांचं ट्रस्ट आहे. त्या ट्रस्टच्या माध्यमातून मातोश्री वृद्धाश्रम ते नेहमी मदत करत असतात. त्यांच्या ग्रुपमधले सामाजिक कार्यकर्ते, आणखी उत्साही कार्यकर्ते जे सोशल वर्कर आहेत त्यांना ते नेहमी पाठवत असतात आणि वेगवेगळ्या प्रकारे मातोश्री वृद्धाश्रम आजी आजोबांसाठी नेहमी मदत करत असतात करत असतात. त्यामुळे या मातृ पितृ पितृ प्रतिष्ठान यांचे जे प्रवीण चोरबले साहेब त्यांना आणि त्यांच्या सर्व सोशल वर्करना मी धन्यवाद देतो.